Dharmaveer 2 सिनेमाच्या टीमकडून मोठी ॲक्शन, 2 जणांविरोधात गुन्हा दाखल. सध्या धर्मवीर 2 हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार चालू आहे. यात काही लोक हा सिनेमा भारी झालाय असं म्हणताना दिसत आहेत, तर तेच दुसऱ्या बाजूला काही लोक हा सिनेमा एक प्रोपगंडा सिनेमा आहे असंही म्हणताना दिसत आहेत. पण हे काहीही असो, सध्या मोठ्या संख्येने लोक हा सिनेमा बघण्यासाठी सिनेमागृहात गर्दी करताना दिसत आहेत. म्हणूनच या सिनेमाने खूप कमी वेळात म्हणजे फक्त प्रदर्शनाच्या पहिल्या 6 दिवसातच बॉक्स ऑफिसवरती 12.28 कोटींचा टप्पा पार केला आहे. पण सध्या हा सिनेमा सिनेमागृहात चालू असतानाच कुठेतरी थोड्या प्रमाणात या सिनेमाची पायरसीही होताना दिसतीये. सध्या अनेकांकडे या सिनेमाची लिंक असल्याचं आढळत आहे. यावरच धर्मवीर 2ची आणि झी स्टुडिओची टीम ॲक्शन घेताना दिसतीये. नुकतंच धर्मवीर 2 या सिनेमातील कलाकार Kshitish Date, प्रसाद ओक, दिग्दर्शक प्रवीण तरडे आणि निर्माते मंगेश देसाई हे इंस्टा लाईव्हवर आले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की सध्या अशाच लोकांविरोधात झी स्टुडिओची टीम ॲक्शन घेत आहे आणि यातील काही जणांविरोधात सध्या सायबर सेलकडून कार्यवाहीही करण्यात आली आहे.
बऱ्याचशा कमेंट्स मी वाचतोय, तर युट्यूबवरती लिंक शेअर केल्याच्या कमेंट बरेच लोक करतायत, पण त्याच्याबद्दल आमची टीम अत्यंत जागरूक आहे आणि ती त्वरित ऍक्शन घेते आहे.
हो.
अशी नतद्रष्ट लोक असतात, ते त्यांचं काम करत असतात, पण आमची टीम सक्षम आहे, झी स्टुडिओची टीम सक्षम आहे, मंगेश देसाईची टीम सक्षम आहे आणि सायबर सेलकडे तक्रारी पण करून झालेल्या आहेत, मला असं वाटतं मंगेशजी, बरोबर?
हा. नाही, सायबर सेलकडे तक्रारी केल्या आहेत. सायबर सेलनी दोन माणसांना पकडलं पण आहे.
हो.
आणि मी तुला सांगतो प्रसाद, सायबर सेलनी त्या दोन्ही माणसांना माझ्यासमोर उभं केलं होतं आणि ते त्यांना फटके देणार होते, पण मीच सांगितलं त्यांना मारू नका, मारून किंवा त्यांना फटके देऊन हे सॉल्व्ह होणार नाहीये. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे, खरं तर सायबरच्या बाबतीतला खूप मोठा गुन्हा आहे आणि गुन्हेगाराला शिक्षा मिळालीच पाहिजे. मी म्हटलं अशी शिक्षा देऊ नका, याचं कारण दोन जणांना आपण फटके देऊ पण बाकीचे 20 जण त्यांचं काय करणार आपण?
बरोबर.
पायरसी करणारी कुत्री कितीही भुंकली तरी मराठी माणूस जो थिएटरला जाऊन पाहतो त्याच्या दृष्टिकोनाची डरकाळी ही थिएटरवरच गाजणार.
नाही. आणि प्रवीण, याचा तुला सांगतो, याचा प्रत्यय आलेला आहे.
हा
आपला धर्मवीर 2 याची पायरसी सुरू झाली साधारणतः सोमवारी, पण त्यानंतर सुद्धा रसिक प्रेक्षकांनी त्या लिंकवर सिनेमा न बघता सगळे रसिक प्रेक्षक थिएटरला आले आणि त्यांनी थिएटरमध्ये सिनेमा बघितला.
वा वा वा.
हे खरंच म्हणजे.
आणि सगळ्यांनी ऐका ना, आणि माझी एकच विनंती आहे प्रत्येकाला, माझा प्रत्येक चित्रपट यायच्या आधी काही ना काहीतरी कोण ना कोणतरी करतच, यावेळी पायरसी करतायत तरी लाखो मराठी बांधव थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहतायत. आणि मंग्या, तू जे कष्ट घेतलेस त्या कष्टाचं चीज होणार.